नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजपासून आपण जी काही कंबाईन परीक्षा आहे त्या कंबाईन परीक्षेसाठीचा एक इंटिग्रेटेड कोर्स, ज्याच्यामध्ये प्री आणि मुख्य यांचे सर्वच्या सर्व जे काही लेक्चर्स आहेत, जो सर्व पूर्ण सिलेबस आहे तो पूर्ण करून घेतला जाणार आहे. आणि हा जो पूर्ण संपूर्ण कोर्स आहे हा यूट्यूबवर आपल्याला फ्रीमध्ये दिसेल. आता बघा, आपण पहिल्यांदा सुरुवात करण्या अगोदर ही जी परीक्षा आहे या परीक्षेचा सिलेबस बघूया. ज्या परीक्षेचं नाव आहे आपण अभ्यास करणार आहोत महाराष्ट्र अराजपत्रित सेवा मुख्य परीक्षा गट ब. आता गट ब आणि गट क याच्यामध्ये सिलेबसमध्ये असा काही म्हणजे काही फरक नाही आहे आणि त्याच्यामुळं आपण गट ब बघितलं आणि गट क बघितलं एकच आहे. आणि प्री आणि मुख्य जर बघाल तर काही विषय जर बघितले तर फक्त ते प्रीला नाही आहेत, अदरवाईज प्री आणि मुख्यचा सिलेबस एकच आहे, काही विषय फक्त नाही आहेत. पण आपण मुख्यपासून सुरुवात करूया इंटिग्रेटेड कोर्समध्ये, म्हणजे आपली पूर्णपणे प्रीचीसुद्धा पूर्ण तयारी होऊन जाईल. बघा, Maharashtra non gazetted service main examination group B याचा आपण सिलेबस बघतोय. आता जो मुख्य परीक्षा जर बघितली तर मुख्य परीक्षेमध्ये दोन प्रश्नपत्रिका असणार आहेत. दोन प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण मिळून 400 गुण असणार आहेत, एकूण मिळून 400 गुण. जो पहिला पेपर असणार आहे त्या पहिल्या पेपरला 1 तास वेळ असून 200 गुण असणार आहेत, 200 मार्क्स असणार आहेत. सेम तशाच पद्धतीनं दुसऱ्या पेपरला सुद्धा 1 तास वेळ असणार आहे तर 200 गुण असतील. जो पहिला पेपर असेल, पहिला पेपर, त्या पहिल्या पेपरला लक्षात ठेवा दोनच विषय महत्त्वाचे असतील, एक असेल मराठी आणि दुसरा विषय असेल इंग्रजी. म्हणजे सरळ बायफर्केशन आहे. मराठीला 50 प्रश्न असतील, 100 मार्क्स असतील आणि इंग्रजीला सुद्धा 50 प्रश्न असतील, 100 मार्क्स असतील. आता याच्यावरून आपल्याला दिसू शकतं की या दोन विषयाचा इम्पॉर्टन्स किती आहे, किती महत्त्व आहे. कारण की हे दोन विषय मराठी आणि इंग्रजी हे दोन विषय भाषा विषय मिळून या पूर्ण 400 मार्कापैकी अक्षरशः हाफ मार्क्स म्हणजे 200 मार्क्स इथंच आपल्याला मिळत आहेत. आणि जर का विषय बघितला तर मराठीमध्ये जे 50 प्रश्न आहेत त्याचे 50 प्रश्नापैकी जवळपास 25 प्रश्न हे त्याच्या वर्ड पॉवरवर म्हणजे शब्दसंग्रहावर पडतील आणि उरलेले 50% म्हणजे 25 प्रश्न जवळपास हे ग्रामरवर म्हणजे व्याकरणावर पडतील. इंग्रजीमध्ये सुद्धा सेम तशाच गोष्टी होतील. इंग्रजीमध्ये जवळपास 25 प्रश्न हे व्होकॅबवर पडतील म्हणजे तिथल्या शब्दसंग्रहावर पडतील आणि उरलेले जे 25 प्रश्न आहेत ते ग्रामरवर पडतील. अशा पद्धतीनं हे दोन विषयांचं काय असेल, मार्क्स डिस्ट्रीब्युशन असतील आणि हे दोन विषय खूपच महत्त्वाचे असतील आपल्या सिलेक्शनसाठी, लक्षात ठेवा. पुढे बघा, उरलेले जे 200 गुण आहेत त्या 200 गुणांसाठी आपल्याला इतर विषयांची तयारी करावी लागेल. त्याच्यामध्ये त्या विषयांचं जर का बेसिकली नाव बघितलं तर एक सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी. आता त्याच्यामध्ये नेमके कोणकोणते विषय असतील हे आपण बघूया, म्हणजे आपल्याला अभ्यास करताना ह्या सर्व गोष्टी समजून जातील. बघा, त्याच्यामध्ये पहिला विषय जो आहे तो आहे सामान्य बुद्धिमापन व आकलन तसेच अंकगणिती व सांख्यिकी. देताना आयोगानं सिलेबस हे दोन गोष्टी वेगवेगळ्या दिलेल्या आहेत, मी एकत्रच घेतलेला आहे. म्हणजे कुठला सामान्य बुद्धिमापन व आकलन हे एक भाग दिला आहे आणि दुसरा अंकगणित आणि सांख्यिकी हा एक वेगळा भाग दिला आहे. मुळात त्याचे प्रश्न पण थोडेसे वेगवेगळे पडतात. म्हणजे सामान्य बुद्धिमापन व आकलन याला 10 प्रश्न जवळपास पडतात, तर अंकगणित आणि सांख्यिकी, सांख्यिकी हा सुद्धा महत्त्वाचा घटक आहे, याला मिळून 12 प्रश्न पडतात. असे एकूण मिळून बुद्धिमापन आणि अंकगणित आणि सांख्यिकी या एकूण मिळून एकूण 22 प्रश्न पडतात, तर 44 मार्क्स पडतात. त्यामुळे हा सुद्धा खूपच महत्त्वाचा विषय आपल्याला दिसू शकतो इथं. त्यानंतर महत्त्वाचा आहे चालू घडामोडी. चालू घडामोडीसाठी सुद्धा 10 प्रश्न पडतात, तर 20 मार्क पडतात. म्हणजे मी हे का सांगत आहे, प्रत्येक गोष्टीचं आपल्याला समजायला पाहिजे किती प्रश्न पडतात, किती मार्क्स आपल्याला मिळतात, कारण आपल्याला मार्क्स मिळवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा कायदे, दोन कायदे आयोगानं आपल्याला दिलेले आहेत. एक आहे माहितीचा अधिकार अधिनियम 2005, तर दुसरा आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015. या दोन कायद्यांना सध्या झालेल्या पेपरनुसार, म्हणजे मागे झालेल्या पेपरनुसार 3 प्रश्न पडलेले आहेत, तर एकूण आपल्याला याचे 6 मार्क्स भेटतील. एकदम सोपे आहेत, आपण लगेच हे दोन कायदे करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे. आता जरा आपण जर पुढे बघितलं तर आणखीन एक महत्त्वाचा विषय तो म्हणजे भारतीय संघ राज्य व्यवस्था, म्हणजे काय आपली पॉलिटी, सिंपल भाषेत सांगायचं झालं तर म्हणजे भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, कार्यकारी मंडळ असेल, न्यायमंडळ व विधिमंडळ असेल, याचा फोकस कशावर असेल, राज्य विधिमंडळावर असेल. म्हणजे संसद असते एक आपल्याला माहिती आहे, एक राज्य विधिमंडळ असतं, त्या राज्य विधिमंडळावर जास्त फोकस आहे. याला 15 प्रश्न पडतील तर 30 मार्क. त्याच्यामुळे हा सुद्धा विषय काय आहे, खूप महत्त्वाचा आहे आणि खूप सोपा सब्जेक्ट आहे. आपण एकदा जर व्यवस्थित या सब्जेक्टला पूर्ण केला तर या सब्जेक्टचे मार्क्स अजिबात हलत नाहीत, लक्षात ठेवा. पुढचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल आणि तसेच त्याच्यामध्ये पर्यावरण. याला फक्त 10 प्रश्न असून 20 मार्क्स आहेत. त्याच्यामुळं असं नाही आहे की पर्यावरणाला आपण एक 400-400 पाणी काहीतरी वाचत बसलोय, असं नाही, गरज नाही आहे. तर सिलेबसनुसार आणि पडलेल्या मार्क्सनुसार, गरजेनुसार आपण अभ्यास करायचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे जर बघितलं आणखीन एक महत्त्वाचा विषय, त्याच्यामध्ये काय काय येणार आहे, सामान्य विज्ञान व तंत्रज्ञान असं त्याचं हेडिंग आहे. त्याच्यामध्ये 3 भाग असतील. एक जे बेसिक आपलं ह्याला असतं, प्रीला असतं, म्हणजे काय भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, त्याच्यामध्ये काही तंत्रज्ञानाचे प्रश्न, हा पहिला भाग असेल. दुसरा जो भाग असेल याच ह्याच्यामध्ये तो म्हणजे दूरसंवेदन, हवाई ड्रोन व छायाचित्रण, भौगोलिक माहिती प्रणाली व त्याचे उपयोजन, म्हणजे काय, त्याच्यामध्ये remote sensing, aerial and drone photography, geographic information system म्हणजे GIS आणि it's application GPS, GIS ह्या सर्व गोष्टी या दुसऱ्या भागामध्ये असतील. तर तिसऱ्या भागामध्ये कॉम्प्युटर असेल, म्हणजे काय, माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान म्हणजे information and communication technology IT, असं सिंपल भाषेमध्ये आपण म्हणू शकतो. म्हणजे तीन भागामध्ये हा सामान्य विज्ञान व तंत्रज्ञान घटक काय केलेला आहे, विभाजित केलेला आहे. आणि याला जर मिळून बघितलं आपण तर बघा इथं आपल्याला दिसतंय सरळ सरळ 12 प्रश्न त्या पहिल्या ए भागाला, पहिल्या भागाला, 4 प्रश्न जवळपास ह्या दुसऱ्या भागाला आणि 4 प्रश्न ह्या कॉम्प्युटरला, म्हणजे अशी एकूण मिळून 20 प्रश्न पडतात, 40 मार्क्स आपल्याला इथं भेटतात. ओके, आता पुढं जर बघितलं लास्टचा सब्जेक्ट तो म्हणजे अर्थव्यवस्था व नियोजन विकास असा या भागाचं हे आहे. ह्याच्यामध्ये दोन भाग असतील, एक असेल समग्र लक्षीय अर्थशास्त्र आणि दुसरा असेल भारतीय अर्थव्यवस्था. मी फक्त हे दोनच भाग का लिहिलेत, सहकार आणि पायाभूत सुविधा, कारण की हे जरा आपल्याला मेन्ससाठी वेगळे करावे लागतात बस. आणि यालासुद्धा 10 प्रश्न पडतील आणि 20 मार्क्स पडतील. अशा पद्धतीनं पूर्णपणे मार्क्सचं काय असेल डिस्ट्रीब्युशन इथं आपल्याला या परीक्षेमध्ये झालेलं आपल्याला दिसू शकतं. आता एक लक्षात ठेवा, याचा अभ्यास सुरू करत असताना, या पूर्ण सिलेबसला आपल्याला कव्हर करत असताना पहिला गोष्ट केली पाहिजे ते म्हणजे आयोग नेमकं काय विचारतो, आयोगाची नेमकी मेंटॅलिटी काय आहे ते ओळखणं खूप गरजेचं आहे. आणि ती आयोगाची मेंटॅलिटी ओळखण्यासाठी मी अक्षरशः 2007 पासून ते 2024 पर्यंत ज्या काही सर्व प्रश्नपत्रिका झालेल्या असतील, मग त्या राज्यसेवा पूर्वच्या असतील, राज्यसेवा मुख्यच्या असतील, त्याच्यानंतर कंबाईन पूर्व मुख्य सर्व फॉरेस्टच्या असतील, कुठल्या असतील, ज्यामध्ये हा जो आपण दिले आत्ता बघितलेला सिलेबस आहे या सिलेबसच्या रिलेटेड क्वेश्चन्स असतील. म्हणजे कायदे तर आता आपल्याला माहिती आहे की राज्यसेवा मुख्यला जास्त आहेत, पण ते नाही, जर कायद्याचा प्रश्न या दोन आपण जे बघितले त्या कायद्यांच्यावर आधारित आहे, कुठून 2007 पासून ते 2024 पर्यंत पूर्णच्या पूर्ण जो सिलेबस आहे तो पूर्ण सिलेबस आपल्याला मॅक्झिमम या जे क्वेश्चन पेपर आपण ॲनालिसिस करणार आहे, म्हणजे मॅथ्स असो, सर्वच्या सर्व गोष्टी असो, संपूर्णच्या संपूर्ण मॅक्झिमम क्लिअर होऊन जातील. त्याच्यामध्ये पूर्ण डीप ॲनालिसिस आपल्याला या पूर्ण प्रश्नांचं भेटून जाईल. म्हणजे त्याच्यामध्ये मुख्यपासून म्हणजे मराठी इंग्रजीपासून ते सर्व विषय आपल्याला ॲनालिसिस करून पेपरवाईज दिलेले असतील. ही झाली आपली पहिली स्टेप, फर्स्ट स्टेप, म्हणजे MPSCला ओळखणं काय आहे ॲक्च्युअलमध्ये. आणि मग त्यानंतर आपण काय करणार आहोत, टॉपिक वाईज, प्रत्येक टॉपिक वाईज, मग मराठी असो इंग्रजी असो, प्रत्येक टॉपिक वाईज लेक्चर घेणार आहोत. मग डेली त्याच्यामध्ये शब्दसंग्रह असतील, डेली तुम्हाला व्होकॅब असेल. ह्या अशा पद्धतीनं हे पूर्ण पहिल्यांदा झाल्यानंतर म्हणजे 2007 आणि 2024चं पर्यंतचं ॲनालिसिस झाल्यानंतर मग आपण ते सुरुवात करू. आपण लवकरात लवकर हे ॲनालिसिस करून घेऊया.
आता तुमचं काम एक असेल, पहिल्यांदा हे जे ॲनालिसिस बघत म्हणजे मी करतोय ते ॲनालिसिस फक्त शांतपणे बघणे, शांतपणे बघणे आणि त्याच्यानंतर तुम्हाला माझी गॅरंटी आहे की 90% सिलेबस हा पूर्णपणे कव्हर झालेला असेल. मी विथ करंट अफेअर्स सांगतोय, सध्या जे चालू आहे करंट अफेअर्स आता 2024-25चं ते मॅक्झिमम करंट अफेअर्ससुद्धा ह्याच्यातून आपण क्वेश्चन वाईज कव्हर करणार आहोत. ते कसं, तुम्ही ॲनालिसिस बघा, तुम्हाला ॲनालिसिसच्या माध्यमातून सर्व गोष्टी समजून जातील. ॲनालिसिसच्या माध्यमातूनच मॅक्झिमम गोष्टी क्लिअर होऊन जातील. आणि राहता राहिला भाग आता जो काही एक्स्ट्रा राहील आणि ते काय करू आपण प्रॉपर लेक्चर घेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, सो स्टे कनेक्टेड, तुम्ही या चॅनलशी कनेक्टेड राहा आणि जसं मी लेक्चर टाकत आहे त्या पद्धतीनं फक्त बघत बघत चला आणि आपला अभ्यास त्याप्रमाणे करत चला. तुमचा अभ्यास इतर चालूच आहे, पण त्याचबरोबर हे एक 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 करत चला, तुम्हाला नक्की याचा फायदा पडेल. धन्यवाद.